देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनकड यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्यानंतर अवघ्या देशाचं लक्ष देशाचे नवे उपराष्ट्रपती कोण होणार याकडे लागलं होतं. त्याच अनुषंगानं आता देशात एक महत्त्वाची घडामोड घडली आहे. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांनी उपराष्ट्रपती पदासाठी एनडीएचे उमेदवार म्हणून सी पी राधाकृष्णन यांचं नाव जाहीर केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत संसदीय बोर्डाची बैठक पार पडली. त्या बैठकीत सर्व सहमतीनं सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणूनच आता एनडीएच्या सी पी राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपती पदाचा चेहरा म्हणून बघितलं जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर त्यांचा आजवरचा प्रवास कसा राहिलाय हे समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. तर चंद्रपुरम पोनुसामी राधाकृष्णन अर्थात सी पी राधाकृष्णन हे मूळचे तमिळनाडूतल्या तिरुअनंतपुरमचे. शैक्षणिकदृष्ट्या त्यांनी बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशनची पदवी घेतली आहे. मात्र शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून काम करायला सुरुवात केली आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारतीय जनसंघाच्या राज्य कार्यकारिणी समितीचे सदस्य झाले. तिथूनच एक प्रकारे त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. पुढे एकोणीसशे शहाण्णव ला त्यांची तामिळनाडूत भाजपाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर ते कोइंबतूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले. त्या खासदारकीच्या काळात ते संसदीय स्थायी समितीच्या मार्फत वस्त्रोद्योग मंत्रालयाचे अध्यक्ष राहिले. शिवाय ते काही काळ स्टॉक एक्सचेंज घोटाळ्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष संसदीय समितीचे सदस्य देखील होते. पुढे दोन हजार चार मध्ये त्यांनी संसदीय शिष्टमंडळाचा भाग म्हणून संयुक्त राष्ट्र संघाच्या आमसभेत भाषणही केलं. एवढंच नाही तर तैवानला जाणाऱ्या पहिल्या संसदीय शिष्टमंडळाचे ते सदस्य देखील राहिले. मात्र पुढे दोन हजार चार, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचा लागोपाठ तीन वेळा पराभव झाला. मात्र तरी देखील ते कायमच राजकीय आणि सामाजिक दृष्ट्या सक्रिय राहिले. म्हणूनच पराभूत होऊन देखील दोन हजार सात ला त्यांची तामिळनाडूच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. विशेष म्हणजे या प्रदेशाध्यक्ष पदाच्या काळात त्यांनी तामिळनाडूत तब्बल त्र्याण्णव दिवसांची एकोणीस हजार किलोमीटरची यात्रा केली होती, ज्यात त्यांनी मुख्यत्वे नदी जोड प्रकल्प, दहशतवाद, समान नागरी कायदा, अस्पृश्यता आणि व्यसनाचे दुष्परिणाम यासारख्या मुद्द्यांवर लक्ष वेधलं होतं. शिवाय त्यांनी धरणं आणि नद्यांच्या मुद्द्यावर दोनशे ऐंशी किलोमीटर आणि दोनशे तीस किलोमीटरच्या अशा दोन यात्रा काढल्या होत्या. त्यानंतर दोन हजार सोळाला ते कोची इथल्या कॉयर बोर्डाचे अध्यक्ष झाले. तेव्हा त्यांच्या नेतृत्वाखाली भारतातून होणारी कॉयरची म्हणजेच नारळाच्या शेंड्यांची निर्यात तब्बल दोन हजार पाचशे बत्तीस कोटी रुपयांवर पोहोचली. पुढच्या काळात दोन हजार वीस ते दोन हजार बावीस दरम्यान राधाकृष्णन भाजपाचे केरळमधील प्रभारी होते, तर दोन हजार तेवीस मध्ये त्यांची झारखंडच्या राज्यपालपदी तर दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली होती.
अशा प्रकारे अगदी सामान्य कार्यकर्त्यांपासून ते दोन राज्याच्या राज्यपाल पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या सी पी राधाकृष्णन यांची आता देशाच्या उपराष्ट्रपतीपदी निवड होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तेव्हा आता सी पी राधाकृष्णन यांच्या उमेदवारीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.